नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत पायनॅपल केकची रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. तर त्याचा बेस कसा बनवायचा मी ऑलरेडी दोन केकचे व्हिडिओ अपलोड केलेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुम्हाला, ते पहा आणि मग तुमच्या लक्षात येईल की आपण व्हॅनिलाचा बेस जो आहे तो कसा बनवायचा. इथे दोन कपाचा बेस मी बनवून घेतलेला आहे आणि त्याच्या तीन लेअर मी इथे कट करून घेणार आहे. त्यासुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर केकच्या लेअर कशा कट करायच्या ते व्हिडिओ सापडेल. आपण डिमोल्ड करतो केक आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्या लेअर कट करून घेतलेल्या आहेत. तर एकीकडे मी क्रीमसुद्धा फेटून घेतलेली आहे. हा केकसुद्धा मी घरीच खाण्यासाठी बनवलेला होता, त्या कारणाने मग क्रीमचं प्रमाण मी काही असं ठरवून घेतलेलं नाही आहे. पाऊण कप वाटी पाण्याची घेतलेली आहे आणि त्याच्यात एक चमचा पायनॅपल इसेन्स टाकून घेतलेला आहे. बेस घेतलेला आहे, त्याला मी थोडीशी क्रीम लावली आणि केकची पहिली लादी ठेवलेली आहे. त्याच्यावर जो पाणी मी बनवून घेतलेला आहे पायनॅपल इसेन्सचा, तर तो टाकून घेतलेला आहे. संपूर्ण लादी ओली झाल्यानंतर अशा प्रकारे मी त्याला क्रीम लावून घेत आहे. एका पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून घेऊन लावली की आपल्याला केकला ती व्यवस्थित लावता येते आणि अगदी आपण किती नवशिके असलो तरी आपल्याला व्यवस्थित केकवर क्रीमची लेअर जी आहे ती लावता येते. तर मी वर लावून घेतली आणि साईडनी थोडी थोडी क्रीम लावून घेतलेली आहे. त्यानंतर जी क्रीम आहे ती मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने इक्वल करून घेत आहे आणि इथे मी पहा घेतलेला आहे पायनॅपल इसेन्स, तो आपण लादीवर पहिला टाकून घेणार आहोत आणि खूप छान टेस्ट असते त्याची. तर इक्वल करून घेतलेला आहे तो सुद्धा. त्याच्यानंतर सेकंड लादी लावून घेत आहे आणि आपण पहिल्या लादीला जी प्रोसेस केलेली आहे अगदी सेम तसंच करणार आहोत. प्रथम आपण पाणी घेतलेलं आहे लावून लादीवर, त्याच्यानंतर क्रीमची लेअर लावणार आहोत आणि क्रीम व्यवस्थित इक्वल करून घेतल्यानंतर आपण जे आहोत ते त्याच्यावर पुन्हा एकदा पायनॅपल इसेन्स टाकून घेणार आहोत. आता मी वर लादीवर क्रीम लावता लावता साईडने सुद्धा थोडी थोडी क्रीम लावून घेत आहे. म्हणजे तीन लेअरचा केक बनवायचा असल्या कारणाने त्या अगदी व्यवस्थित लेअर आपल्याला बसवता येतात. आता पायनॅपल इसेन्स लावल्यानंतर, क्रीम लावल्यानंतर आणि त्याच्यावर आपण पायनॅपल क्रश टाकून घेतल्यानंतर आपण शेवटची लादी लावणार आहोत. जी मधली लादी आहे ती मी शेवटी वरती अगदी टॉपला ती ठेवलेली आहे. पुन्हा त्याच्यावर पाणी टाकून आपण क्रीम लावून छानपैकी इक्वल करून घेणार आहोत आणि साईडने सुद्धा मी आता पुन्हा एकदा क्रीम लावून घेते व्यवस्थित आणि आता छानपैकी ती आपल्याला इक्वल करून घ्यायची आहे. पहा व्हिडिओमध्ये दाखवले अगदी त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या.
खूप छान आणि टेस्टी केक होतो आणि हा केकसुद्धा मिस्टरांच्या बड्डेसाठी मी बनवलेला आहे. मी काही ऑर्डर वगैरे सध्या घेत नाहीत, घरगुतीच आपले वाढदिवस असतील, ॲनिव्हर्सरी असेल त्यावेळेला मी केक बनवत असते. तर एक छोटाखानी माझा प्रयत्न असतो घरगुती केक, कारण मुलांना जास्त आवडतो. इथे मी छानपैकी माझी लादी जी आहे ती व्यवस्थित तीन वर तीन एकावर एक रचून व्यवस्थित क्रीम वगैरे लावलेली आहे. आणि आता मी थोडासा येलो कलर क्रीममध्ये टाकलेला आहे आणि खाली थोडासा वेगळा शेड तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक नंबरचं नोझल घेतलं आणि अशा प्रकारे मी त्याची बॉर्डर काढून घेतलेली आहे आणि ही छोटीशी डिझाईन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर डिझाईन आपण आपल्या हिशोबाने आपल्याला हवी ती कुठल्याही स्वरूपाची बनवू शकतो. थोडे व्हाईट आणि येलो क्रीम मी तयार केली आणि अशा प्रकारे पुन्हा वरतीसुद्धा केकला त्या एकाच नोझलने अशा प्रकारे थोडीशी वेगळी डिझाईन बनवून वेगळा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कशी वाटते ही डिझाईन मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वात शेवटी चेरी सजवण्यासाठी अप्रतिम दिसतात त्या केकवर चेरीज, त्या कारणाने मग त्याही बसवलेल्या आहेत. आणि छान तीन कलरमध्ये आपला केक जो आहे तो रेडी झालेला आहे. पहा किती सुंदर लुक आलेला आहे. थोडेसे सिल्वर बॉल होते माझ्याकडे तर ते सुद्धा मोदकांवर ठेवलेत आणि थोडेसे मध्ये टाकून घेतलेले आहेत.
हार्ट शेप टू लेअरचा पायनॅपल केक मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. हा केक थ्री लेअरचा खास डिझाईनसाठी मी तुमच्यासमोर पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा साध्या सिंपल डिझाईनचा केक? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since my heart.